जिल्ह्यातील पातूर तालुक्यामध्ये पोलीस स्टेशन चांदणी अंतर्गत येत असलेले ग्राम विवरा येथील पोलीस पाटील भुजंगराव त्र्यंबकराव देशमुख हे सन एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस पाटील म्हणून जनतेची सेवा करीत आहेत. गावातील भांडण, तंटे, वाद स्वतः मिटवणे, गावात नेहमी शांतता ठेवणे, गावात अवैध धंदे, करडी नजर, सर्व जाती धर्मात एकोपा ठेवणे अशा चांगल्या स्वभाव वृत्तीचे पोलीस पाटील सेवानिवृत्त होत असताना गावातील लोकांनी दुःख व्यक्त केले. पोलीस पाटील अकोला जिल्हा संघटनेचे जिल्हाध्यक्ष निरंजन पारवे आणि पोलीस पाटील संघटनेचे तालुका अध्यक्ष लताताई सदाशिव चव्हाण, शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा Akola P S I Sanjay Kohale यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक भुजंगराव देशमुख यांना निरोप देताना उपस्थित होते. पातूर तालुका प्रतिनिधी गुलाबभाऊ अंभोरे.
रिटायरमेंट झाला. रिटायरमेंटला गावामध्ये माझा सत्कार घेण्यात आला व आज चांदणी पोलीस स्टेशनला माझा सत्कार घेतला. सर्व पोलीस पाटील आणि सर्व पोलीसवाले हजर होते आणि ठाणेदार साहेबांनी बी माझा खूप मोठा सत्कार केला आणि त्या कार्यक्रमाला माझे माझे वरिष्ठ शेळके साहेब पण आले, शंकरराव शेळके साहेब आले, त्यांनी बी माझं स्वागत केलं. त्यांनी माझ्या त्यांनी भाषण केलं. भाषणामध्ये माझं सर्व गुण सांगितले. दोन्ही ठाणेदारांनी माझे गुण सांगितले की पोलीस पाटील असावा तर असा असावा. सर्व पोलीस पाटलांनी पोलीस पाटलाचे गुण घ्यावे आणि हे काम करावं, पोलिसांना सहकार्य होते याबद्दल. त्यामुळे मी त्यांचे आभारी जाव. सर, अजून पण मी पोलिसांना नेहमी सहकार्य करील. आज रिट जरी मी निवृत्ती म्हणजे माझी रिटायरमेंट झाली असेल तरी मी पोलीसवाल्यांना सहकार्य करील. जिथपर्यंत माझे हातपाय हलतात तिथपर्यंत मी पोलीसवाल्यासोबत सहकार्य करणार म्हणजे करणार.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.